मित्रांनो, तर उन्हाळी टोमॅटो पिकाबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर उन्हाळी टोमॅटो पिकाबद्दल आपण चर्चा करताना महत्त्वाच्या गोष्टी सुरुवातीला लागवडीच्या वेळेस घेतल्या पाहिजे. ज्यावेळेस आपण लागवड करतोय तर हे लक्षात घेतलं पाहिजे की उन्हाळी लागवड म्हणलं तर टेम्परेचर भरपूर असणार आहे. त्याच्यामुळे लागवड करण्याआधी आपण थोडंसं 2 दिवस आधी ड्रीपने पाणी दिले पाहिजे, थोडासा ओलावा पाहिजे. लावण्यासाठी ज्यावेळेस आपण लावतोय त्यावेळेस अशा दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की आपण जे नर्सरीतून जे रोप आणतोय त्याला त्याच्यावर बुरशीनाशकाचा एक साधा फवारा घेतला तरी चालेल किंवा लावल्यानंतर तुम्ही त्याच्यात पाणी सोडून तुम्ही ते करू शकतात. दुसरं असं गोष्ट की ज्यावेळेस आपण नर्सरीतून आपलं रोप लावतोय, बेड वापरतोय तो 25 मायक्रॉनचा असला पाहिजे. जे सिल्वर कलरची बाजू आहे ती वरती आली पाहिजे. जर ब्लॅक कलरची जर वरती बाजू आली किंवा ब्लॅक कलरचा तुम्ही मल्चिंग जर वापरला तर त्यांनी जास्त जे आपलं टेम्परेचरनी ना रोपं मारण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण सिल्वर कलरचा 25 मायक्रॉनचा मल्चिंग वापरला पाहिजे. आणि आता सध्या काही प्रयोग होत आहेत की कप लावणे वगैरे, ते चांगले प्रयोग आहेत. तसे प्रयोग जरी राबवले शेतकऱ्यांनी तरी पण चांगली गोष्ट आहे. दुसरं असं आणखीन की पुढे आपण जेव्हा रोप लावतोय तेव्हा त्याला थोडंसं प्रेस केलं पाहिजे आणि थोडंसं आहे ना ओलावा ठेवला पाहिजे रोप लावून, जेणेकरून मुळी पटकन सेट होईल आणि आपली मर होणार नाही. आता पुढचा टप्पा असा की पहिली आळवणी. तर पहिली आळवणी ही आपण रोप लावून तर साधारणतः एक 3 ते 4 दिवसांनी दिली पाहिजेत. काही शेतकरी मी बघतोय की लावल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आळवणी करतायत. तर पूर्ण एकदा झाड सेट होऊ द्या, त्याच्यानंतर एक फक्त ह्युमिक बेस असणारं टॉनिक किंवा ह्युमिक आणि त्याच्याबरोबर मायक्रोराझा, ट्रायकोडर्मा अशी आळवणी करा सुरुवातीला, जेणेकरून त्याला जास्त शॉक बसणार नाही आणि मुळी सेट होईल. त्याच्यानंतर आपण एक 5-6 दिवसांनी आपण दुसरी आळवणी करा. त्यात आळवणीमध्ये 19-19 घ्या, 12-61 घ्या किंवा त्याच्यात एक टॉनिक घ्या, एक बुरशीनाशक घ्या, रोको घेतला तरी चालेल किंवा कोणताही घ्या. अशा पद्धतीने तुम्ही पहिली दुसरी आळवणी करा. आता त्याच्यानंतर येतं की लागवड झाली, आळवणी चालू झाली तर सुरुवातीला आपल्याला त्याच्या मुळीकडे काम लक्ष द्यायचं आहे जास्त. मुळी जशी ग्रोथ होईल ॲटोमॅटिकली सगळ्या गोष्टी वाढत जातील. तर आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. मुळीकडे एकदा काम केलं की जाईल. तर मुळी वाढवण्यासाठी आपल्याला फॉस्फरस जास्त गरजेचा असतो. त्याला आपल्याला पहिल्या वेळेस आपण पाणी देतो त्यावेळेस आपल्याला चिलेटेड किंवा रेग्युलर स्वरूपाचं मायक्रोन्युट्रिएंट देणं गरजेचं आहे, कारण या टोमॅटो